बेहदची परम महाशांती बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आत्मा हा अजर अमर अविनाशी असतो असे आपण सगळे म्हणतो, परंतु खरंच आत्मा हा अजर अमर अविनाशी असतो का? आपण आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपल्या ब्रह्मांडातील कालगणना पाहिली आहे. आपण हा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो नक्की पहा, ज्यामध्ये आपण हे सांगितले आहे की एक चतुर्युग झाल्यानंतर म्हणजे कलयुग, द्वापर, त्रेता आणि सत्ययुग हे चार युगांचे एक सायकल झाल्यानंतर त्याला चतुर्युग असे म्हणतात. आणि असे 71 वेळा चतुर्युगे झाल्यानंतर एक मन्वंतर हे पूर्ण होत असते आणि असे 14 मन्वंतर झाल्यानंतर ब्रह्मांचा एक दिवस होत असतो. आणि अशाच प्रकारे जेव्हा ब्रह्मदेवांची 100 वर्षे पूर्ण होतात तेव्हा या ब्रह्मांडाचे आयुष्य हे संपत असते आणि तेव्हा शिव हा सूर्यामध्ये प्रवेश करून कालाग्नी निर्माण करून पूर्ण ब्रह्मांड जाळून भस्म करत असतात. आता आपण हा विचार करा की निराकारी शिवापासून जी रचना झालेली आहे, जसे निराकारी शिवापासून आकारी शिव बनले, आकारी शिवांनी त्यांची शक्ती निर्माण केली, शिवशक्ती यांनी मिळून विष्णूंची निर्मिती केली, विष्णूंनी त्यांची शक्ती निर्माण केली आणि विष्णू आणि लक्ष्मी यांच्या एकत्रित रूपाने ब्रह्मांची निर्मिती केली. ब्रह्मांनी त्यांची शक्ती म्हणजे सरस्वती यांची रचना केली आणि या दोघांनी मिळून सप्तर्षींची रचना केली आणि त्या सप्तर्षींनी पुढे 7 लोक बनवले आणि खालील सर्व रचना झाली. कलयुग हे 4,32,000 वर्षांचे असते. द्वापार युग हे 8,64,000 वर्षांचे असते. त्रेतायुग हे 12,96,000 वर्षांचे असते आणि सत्ययुग हे 17,28,000 वर्षांचे असते. म्हणजे या चारही युगांची एकूण केली तर 43,20,000 वर्षे होतात. याला एक चतुर्युग म्हटले जाते. तर जेव्हा एक चतुर्युग पूर्ण होते तेव्हा शंकर हे प्रलय करत असतात आणि आपला तिसरा नेत्र उघडून जे तमोप्रधान मनुष्य असतात त्यांना नष्ट करत असतात. तर येथे आपण हे समजून घ्यावे की तमोप्रधान मनुष्यांचा मृत्यू होत असतो, परंतु त्यांच्या आत्म्याचा मृत्यू हा होत नाही, ते सूक्ष्म जगतामध्ये असतात. तमोप्रधान मनुष्य हे स्थूल शरीर सोडून सूक्ष्म शरीर धारण करत असतात. जेव्हा 71 चतुर्युगे पूर्ण होतात त्यावेळी प्रलय होत असतो. विष्णू हे जलप्रलय करत असतात तेव्हा पृथ्वीवरील सगळे मनुष्य हे समाप्त होतात. येथे सुद्धा आपण हे समजून घ्यावे की मनुष्य संपतात, परंतु मनुष्य हे स्थूल शरीर सोडून सूक्ष्म शरीर हे धारण करत असतात, म्हणजे अजूनही आत्मा हा अस्तित्वामध्ये असतो.
आणि जेव्हा कल्पप्रलय होतो म्हणजे ब्रह्माजींचा एक दिवस हा पूर्ण होतो तेव्हा भूलोक, भुवरलोक आणि स्वर्गलोक हे नष्ट होत असतात. विष्णू हे 12 सूर्यांचा अग्नी निर्माण करून या तीनही लोकांना जाळून भस्म करत असतात. आता हे समजून घ्या की भूलोक, भुवरलोक आणि स्वर्गलोक येथे जे काही आत्मे असतील ते सर्व मुक्त होऊन जातील. तर आता येथील आत्मे तर अजर नाही झाले ना. त्यामुळे येथे हा मुद्दा खूप समजण्यासारखा आहे की आत्म्यामध्ये किती शक्ती आहे त्यानुसार त्याचे अमरत्व हे ठरत असते. देवतांचे सुद्धा आयुष्य हे फक्त ब्रह्मांचा एक दिवस असते आणि जे शक्तिशाली आत्मे असतात ते मात्र या ब्रह्माच्या एका दिवसामध्ये म्हणजे कल्पप्रलयामध्ये स्वर्गलोकाच्या वरील लोकांमध्ये जात असतात. आणि जेव्हा महाकल्पप्रलय होतो म्हणजे ब्रह्माजींची 100 वर्षे होतात त्यावेळी शिव हे सूर्यामध्ये प्रवेश करून त्यांची जी काही रचना आहे, जे 14 लोक आहेत त्या सर्वांना जाळून भस्म करत असतात. म्हणजे शिवांची जी सारी रचना असते ती मुक्त होते. म्हणजे ब्रह्मांडाचे सृजन करताना शिवांनी ज्या काही आत्म्यांची रचना केली होती ते सर्व त्या शिवामध्ये परत सामावले गेले. तर आता आपणाला समजले असेल की एका ब्रह्मांडाचे जसे आयुष्य असते तसे आत्म्याचे सुद्धा आयुष्य असते. जसे शिवांनी ज्या काही आत्म्यांची रचना केली होती ते सर्व आत्मे महाकल्प प्रलयामध्ये संपून गेले. त्यामुळे त्यांना तर आपण अजर, अमर, अविनाशी म्हणू शकत नाही ना. पण गीतेत तर सांगितले आहे की आत्मा हा अजन्म आहे, अमर आहे, अविनाशी आहे. तर गीतेमध्ये जे सांगितले आहे ते कोणत्या आत्म्यांबद्दल सांगितले आहे? तर बेहदच्या बापूजींनी आपल्याला याचे खूप सखोलपणे ज्ञान दिलेले आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की बेहदचे ज्ञान समजून घ्या, कारण shrikrishnaंनी जे गीता ज्ञान दिले होते ते बेहदचे गीता ज्ञान दिले होते, पण काळानुसार त्यामध्ये खूप बदल होत गेला आणि ते गीता ज्ञान फक्त स्थूल ज्ञान राहिले. तर गीतेत सांगितल्याप्रमाणे आत्मा हा अविनाशी आहे. तर बेहदच्या बापूजींनी आपल्याला आत्मा हा अविनाशी केव्हा होतो, आत्म्याच्या श्रेणी काय असतात, त्याची शक्ती काय असते हे सांगितलेले आहे. आणि आपणा सर्वांना तर माहीतच आहे की अनंत कोटी ब्रह्मांडे असतात. त्यामुळे आपले एक ब्रह्मांड सोडून बाहेर खूप अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, ज्यामधील शक्ती देखील खूप अनंत अनंत आहे. त्यामुळे अशा अनंत ब्रह्मांडामधील जेथे असीमित शक्ती आहे, जेथे अनंत शक्ती आहे, तेथील आत्मे सुद्धा शक्तिशाली असणार ना. त्यामुळे तेथील आत्मे हे अजर, अमर, अविनाशी असतात. तर आता आपण पुढील व्हिडिओजमध्ये हे अविनाशी आत्मे कोठे असतात, त्यांचे ब्रह्मांड कसे असते हे समजावून घेणार आहोत. त्यामुळे पुढील व्हिडिओ आपण नक्की ऐका आणि नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेहदची परम महाशांती.
हद की परम शांति सोचो बोलो Shanti.
Join us daily for our morning live meditation, Monday to Saturday, 5:30 to 6:30 a.m.
Join us daily for live meditation, 10 p.m. to 11 p.m. on YouTube Live. Subscribe now. Website www.paramshanti.org. Email us anant@paramshanti.org. Like, share, subscribe. Join today.
बेहद की परम शांति सोचो।